3 वर्ष मॅगी खाऊन दिवस काढणारे दो अनमोल रतन. नीता अंबानी यांनी शेअर केली आहे पंड्या ब्रदर्स संदर्भातील खास स्टोरी. ही स्टोरी काय आहे हे पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मुंबई इंडियन्स संघाच्या मालकीण नीता अंबानी यांनी हार्दिक पंड्या आणि कुणाल पंड्या या दोन हिऱ्यांना कसं शोधलं आणि पुढे त्यांच्याबद्दल काय घडलं याचा एक रंजक किस्सा शेअर केला. ज्यावेळी मी पहिल्यांदा त्यांना भेटले त्यावेळी मला असं कळलं की ती दोघं 3 वर्ष फक्त मॅगी खाऊन दिवस ढकलत आहेत. पोटभर खाण्यासाठी पैसे नसल्यामुळं ते मॅगीनं पोटाची खळगी भरायचे. अशा आशयाच्या शब्दात नीता अंबानी यांनी IPLमुळं क्रिकेट जगताला मिळालेले दोन अनमोल रतन टायटल सूट व्हावा अशी स्टोरी त्यांनी शेअर केली आहे. आपला संघ युवा प्रतिभावंत खेळाडूंना घडवण्यासाठी पुढाकार घेण्याला प्राधान्य देतो हे सांगताना नीता अंबानी यांनी मुंबई इंडियन्सच्या टॅलेंट हंटमधील काही उदाहरणं दिली आणि त्यावेळी त्यांनी पंड्या बंधूंसह जसप्रीत बुमराह आणि मुंबईच्या ताफ्यातून दमदार खेळीच्या जोरावर टीम इंडियात एंट्री मारणाऱ्या तिलक वर्माचंही नाव घेतलं. मुंबई इंडियन्सचा संघ प्रतिभावंत खेळाडू शोधण्यात माहीर आहे. त्यामुळं संघानं विक्रमी 5 वेळा जेतेपद पटकावलं. मुंबई इंडियन्स अशा खेळाडूंवर पैसा लावतं जे पुढं जाऊन भारतीय क्रिकेटमधील स्टार होतील. हार्दिक पंड्या आणि बुमराह ही त्याची मुंबई इंडियन्स संघ बांधणीसंदर्भात नीता अंबानी म्हणाल्या की कमी बजेटमध्ये प्रतिभावंत खेळाडूंची शोधमोहीम हा एक चॅलेंजिंग टास्क असायचा. मी स्वतः रणजी ट्रॉफीसह देशांतर्गत क्रिकेटमधील सामने पाहायला जायचे. खेळाडू शोधण्यासाठी तयार केलेलं पथकही सतत या शोधमोहिमेत असायचं. एक दिवस शोधमोहिमेतील टीमनं दोन सडपातळ मुलांना मुंबई इंडियन्सच्या शिबिरात आणलं. मी त्यावेळी त्यांच्याशी बोलले. त्यावेळी कळलं की पैसे नसल्यामुळं ही दोघंही 3 वर्ष फक्त मॅगी नूडल्स खायचे, पण त्यांच्यात काहीतरी करून दाखवायची धमक आणि भूक होती. ते दोघे भाऊ म्हणजे हार्दिक पंड्या आणि कुणाल पंड्या. 2015च्या लिलावात मुंबई इंडियन्सनं हार्दिक पंड्यावर 10,000 अमेरिकन डॉलर्सची बोली लावली. आता तो मुंबई इंडियन्सचा कर्णधार आहे याचा अभिमान वाटतो, अशा शब्दात नीता अंबानी यांनी पांड्या बंधूंची भावूक स्टोरी शेअर करत मुंबई इंडियन्सच्या दूरदृष्टीची गोष्ट सांगितली.